झाडं आहेत त्यांना देणार आहोत. काही शेतकऱ्यांना सुद्धा काही छोट्या प्रमाणात अधिक प्रमाणात झाल्यानंतर ते देता येईल अशा पद्धतीने हा गांडूळ खत प्रकल्प आम्ही या ठिकाणी बनवलेला आहे.
तुम्ही हे सांगितलं आहे हे उत्तमच आहे, परंतु याच्यात कुठली रासायनिक क्रिया केली जाते का?
नाही नाही, याच्यामध्ये रासायनिक नाही, याच्यामध्ये आम्ही शेण टाकतो प्रामुख्याने आणि त्यानंतर जे वेस्टेज असतं भाजीपाल्याचं, जो उरलेला पालापाचोला असतो तो उरलेला पालापाचोला याच्यामध्ये टाकला जातो. त्याच्यानंतर आमचे कर्मचारी जे आहेत ते रोज शेण आणून आणि शेण आणि पाणी, गांडुळाचं मुख्य अन्न ते शेण आहे आणि त्या पद्धतीने ते शेण याला पुरवलं जातं आणि त्यातून आता प्रामुख्याने गांडूळ खताची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्ही जर बघितलं तर बऱ्याचशा आता सगळे गांडूळ तुम्हाला आतमध्ये दिसतील गेलेले, परंतु आता हे शेणाकडे तुम्ही लक्ष दिलं तर बघा वेगवेगळ्या प्रकारची छिद्र पडलेली आहेत आणि ही छिद्र जी आहेत ही प्रामुख्याने गांडूळ ते खातात आणि मग ते भुसभुशीतपणा होऊन, आणि मी मगाशी तुम्हाला माझ्या हातामध्ये असलेली जी पावडर आहे या पद्धतीने ते आता काही दिवसामध्ये तयार होणार आहे.
मला आणखीन एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, ह्या प्रक्रियेला किती दिवस लागतात साधारणतः?
साधारणतः 60 महिन्यामध्ये हे गांडूळ साधारण 60 दिवसामध्ये गांडूळ खत हे तयार होतं.
म्हणजे नक्कीच याच्याकडनं प्रेरणा घेण्यासारखं आहे, कारण की इतर रासायनिक आणि म्हणजे रासायनिकांचा वापर करण्यापेक्षा आपण घरच्या घरी हे करू शकतो. कारण की आपण ज्या विभागात आहोत ते म्हणजे गावाकडचा विभाग आहे आणि प्रत्येकाच्या घरी म्हशी गाई यांचा उपयोग होतच असतो, म्हणून कुठलेही केमिकल्स न यूज करता आपण हे घरच्या घरी करू शकतो. मग ही कल्पना तुम्हाला कशी काय सुचली?
प्रामुख्याने महाराष्ट्र पशुसंवर्धनचे जे मुख्य आयुक्त आहेत, आयुक्त महोदय माननीय कांतीलाल उमाप साहेब यांनी ISO करण्यासाठी महाराष्ट्राचे पशु दवाखाने तयार केले आणि त्याच्यामध्ये गांडूळ खत प्रकल्प हा एक प्रकल्प असला पाहिजे दवाखान्यामध्ये आणि ठाणे जिल्ह्यातला पहिला गांडूळ खत प्रकल्प मी माझ्या कार्यालयात किन्हवली या ठिकाणी बनवलेला आहे आणि ती प्रेरणा माझ्या खात्याकडून मला वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून मिळाली.
खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण की इथे काहीतरी घडत आहे आणि हे सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम हे फक्त आणि फक्त लोकहित करत आहेत. त्याचप्रमाणे इथे शेतकरी वर्ग आहे, त्या शेतकरी वर्गापैकी आपण इथे उत्तम भाऊ आहेत, त्यांना याच्या गांडूळ खत ह्याविषयी आपण विचारूया.
इथे जेव्हापासून Dr. Dilip Dhanke आले तेव्हापासून काही ना काही वेगळं वेगळं ते करून आम्हाला शेतकऱ्यांना दाखवायला त्यांनी सुरुवात केली. मुळात म्हणजे गांडूळ खतापासून आम्ही रासायनिक खत तर भरपूर वापरतो, 50,000च्या वरून आमचं वर्षाला खत होतं आहे, परंतु हे फुकटचं खत असून आम्हाला तेवढी माहीत नव्हतं की आपण आपल्या घरामध्ये गोट्यामध्ये शेण आहे, गोमूत्र आहे, तरी आपण गांडूळ खत बनवू शकतो, हे आम्हाला कल्पना नव्हती. आम्ही फक्त ऐकलं होतं की गांडूळ खत, परंतु आता इथे येऊन पाहिल्यानंतर जे धानके साहेबांनी इथे केलं आम्हाला दाखवलं आणि त्याच्यापासून आम्हाला गांडूळ खत कसा तयार करावा त्याचं पूर्ण आम्हाला त्यांनी अभ्यास दिला. तसेच त्यांनी इथे चारा, मका चारा लागवड करण्यासाठी आम्हाला नेहमी प्रोत्साहित करायचे की तुम्ही घरचा चारा तयार करा, जास्त चाऱ्यावर खर्च करू नका.